मंगळवारी सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात सोन्यावरील आयात कर कमी झाला. त्यामुळे सोन्या चांदीच्या दरात लक्षणीय घट झाली आहे. आगामी दसरा, दिवाळी आणि लग्नसराईच्या तोंडावर सोन्या चांदीचे दर उतरल्यानं नागरिकांमध्ये समाधानाची भावना आहे. दुसरीकडे दर कमी झाल्यानंतर सोन्या चांदीची खरेदी वाढेल या शक्यतेनं सराफ व्यावसायिकही आनंदात आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत पुढील वर्षभरात संपूर्ण देशातील सोन्या चांदीची उलाढाल दीडपटीनं वाढेल असा अंदाज सराफ क्षेत्रातील जाणकारांकडून व्यक्त होतोय. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी देशाचा अर्थसंकल्प मांडला. त्यामध्ये सोने आणि चांदीवरील आयात शुल्क 15 टक्क्यांवरून 6 टक्क्यांवर आणलं. सोन्या चांदीवरील आयात शुल्क 9 टक्क्यानं कमी झाल्यामुळं दोन्ही मौल्यवान धातूंच्या दरामध्ये चांगलीच घसरण झाली आहे. Kolhapur आत सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम 5,000 रुपयांपर्यंत खाली आलाय, तर चांदी दर किलोमागे 7 ते 8 हजारानं कमी झाला. मुळात भारतीय माणूस सोने चांदी प्रेमी आहे. आता तर सोन्या चांदीच्या दरात घसघशीत घट झाल्यानं सर्वसामान्य माणूस आणि गुंतवणूकदार या दोन्ही घटकांचा सोने चांदी खरेदीसाठी ओढा वाढेल असा सराफ व्यावसायिकांचा अंदाज आहे.
बजेटमध्ये काय केलं आहे की सोन्याची जी एक्साईज आणि कस्टम ड्युटी जी होती ती 15% होती, त्याची कस्टम ड्युटी आता आपल्याला 6% झाली आहे, म्हणजे जवळजवळ 9 टक्क्यानं कमी झाली. चांदीमध्ये पण तसंच केलेलं आहे की चांदीलाही कस्टम ड्युटी आता 6% लागणार आहे आणि त्याबरोबर प्लॅटिनियमला पण केलं आहे. ह्याचा इफेक्ट काय होणार, तर सोन्याचा दर आता आपण जर बजेटच्या आधी बघितला तर 73,500 रेट होता, आज तोच रेट आपल्याला 69,000च्या आसपास गेलेला आहे, म्हणजे जवळजवळ 4 ते 5 हजारच्या रुपयानं 10 ग्रॅमच्या पाठीमागं सोन्याचा दर कमी झाला आहे. तसंच चांदीचा रेट हा 93-94च्या आसपास होता, तो आता 86-87 हजारच्या आसपास झालेला आहे. आपल्याला खरेदी करण्यासाठी अतिशय चांगला, सर्वसामान्यांनी सगळ्यांच्यासाठी हे बजेट अतिशय चांगलं आहे.
गणेश उत्सव, नवरात्र, दसरा, दिवाळी आणि त्यानंतर सुरू होणाऱ्या लग्नसराईमुळं ऑगस्ट महिन्यानंतर सराफी बाजारातील उलाढाल वाढते. अशा परिस्थितीत केंद्रीय अर्थसंकल्पातून सोन्या चांदीवरील आयात कर कमी झाला आणि या मौल्यवान धातूंचे दर उतरले. परिणामी आगामी वर्षात सोन्या चांदीची उलाढाल 1.5 ते 2 पटीनं वाढेल असा अंदाज व्यक्त होतोय. त्यामुळंच सराफ व्यावसायिकांकडून यावर्षीच्या अर्थसंकल्पाचं स्वागत करण्यात येत आहे. दुसरीकडे सोने चांदी स्वस्त झाल्यानं भारतात या मौल्यवान धातूंची मागणी वाढेल आणि त्यामुळं जगभरात सोन्या चांदीचे दर भडकू शकतात. तसंच सोने चांदी संबंधित अनेक कंपन्यांचे शेअर्स चांगलेच वधारले आहेत. एकूणच यावर्षीच्या अर्थसंकल्पामुळे सोने चांदीप्रेमी खुश झाले असून आपल्या गुंतवणुकीला झळाळी वाढेल अशी त्यांना खात्री वाटतेय.